हाय गाय.
गाईज, हा चल.
कापरी कापरी बघ कुठली वरती.
गाईज ने सगळं बोल.
अरे मी मी <laughs> मी काय एकदा मी परत येता. या रे बाबा बोला. बाबा बाबा बाबा. <laughs> ये अरे थांब, पारेल बिरेल. धरा रे ना, धरा रे, धर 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 धर. आ, आना मारी या. आता हिच्या अंगात पाणी टाका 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 हिच्या. हा. टेंगे टेंगे जावले ना इकडं. हा काली मस्त लावलीस ना तर तुझे पाटला बसला ते कमीचे बाजूला. तर इथले मारायला हिनी. नाचा रे. मागवा मागवा. हा कार्याला होता वरच्या पाणी टाकत. हा वरच्या पाणी का बोट्या बिट्या गरम झाले आणि थंड झाले बोट्या. चुली बिली घुसा रे. कपडे का धुवाला कपडे धुवून मायला उचलायला चला. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे गाय. चला तर चाललेली आहे धुलीवंदन चालू. सकाळी सकाळी पोरं आली, जाम माखून गेली. परत मिनी मस्त दात बीत घसलं, परत आता चहा बी पिला, तर परत आता चाललो माकाला. आता यो स्वतःहून मिनी कलर लावला कारण की एक फोटो काढायचा होता म्हणून शा. आणि बाकीचा सकाळी पोरं माकून बिकून गेलती, काही ब्लॉग चालू करायला भेटला ना, ब्लॉग आता चालू करता मी. बाकी सगळी गँग आली बघा, सगळी छोटी छोटी पोरं तिकडे होली खेळतात मस्तपैकी. इथं रस्त्यावर बी मगाशी जाम जाणं होती होलीचा पोत मागायला, कारण की दर पहिले मी लहान होतो तेव्हा मी इथंच राहायचो होलीचा पोत मागायला, पण तिथे पोरं मी दाखवणार होतो, तर मी रेडी व्हायचं तिथपर्यंत ती पोरं पण गेली. तर चला आता बघूया पुढचा ब्लॉगमध्ये तुम्हाला काय काय बघायला भेटणार आहे ते नक्की तुम्ही कंटिन्यू करत राहा, पुढे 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 ब्लॉग बघत राहा. तर चला आता जातो मी आपल्या वाड्यामध्ये. चला गाईज इकडे बघा सगळी बारकी बारकी पोरा कशी रे. एक तुम्ही काय होली विली खेळता का नाही? हा हा झाली होली कवा? जा एकदा परत चिखलान लोलून ये जा, जा ना, जा लवकर. यो कोणचा पोऱ्या?
त्याचा पिक्चर येणार आहे मराठी.
हा ग, कुठला पिक्चर आहे?
कुठला पिक्चर नाव सांग भाऊ.
हा, रील स्टार पिक्चर येणार आहे. पिक्चरचं नाव कोणी दिले रील स्टार? <laughs> ये रे ये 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 इकडे ये, ये इकडे ये, इकडे ये. गाईस, आमचा आमचा मेन खिल्लारी बघा इकडे निया शिंगा इकडे वालट टाकल्यान. अरे काय तू नाही तर मजा नाही, चल ना लाव ना.
लावू जे ना.
ए गणेश नाना, अरे ये इकडं मुरे आणल्यान. हा दे शिंगा तरी दे.
हे शिंगा खा. जे यो नारळाचं पाणी.
हा नारळाचा पाणी आहे का? नको मग बस झाला.
हो.
हा हा, टाक टाक. या! भोपरची होली, भोपरची होली. हे टाक हिच्या अंगावर टाक. असा चला, जिंदाबाद होली, जिंदाबाद होली. चला टाक एक हिच्या अंगावर टाक टाक कमला त्याची टाक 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 टाक. ये बा, अरे बाबा बाबा बाबा. ये ये माकवा या आनामारी या. नुसता पेरकांडा. ये रुईला ना, रुईला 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 रुईला. ये रुईला रुईला ना, रुईला रुईला रुईला. जा लवकर, जा लवकर रुईला ना. आणा रुईला, आणा रुईला. जा. हा साया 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 पकड साया, सा- साया साया पकड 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 साया. बस. हा चला एक कोंबरा सीधा तू पण धर ना तो. सीधा धर, तिघाय तीन चांगला थांबेला बजा ग. ती मुंडी बी आण ना एक. हा. टेंगे टेंगे जावले ना इकडं. हा काली मस्त लावलीस ना तर तुला तुला तोंडाला लावीन इकडे.
सुपरवायझर.
हा चा- बघू बघू बघू. हा. आवाज आवाज कर ना. या बघा इकडे सीन कर, इथूनच तोरून न्यायचा ग. या तेली का मधून बनला तू
रितेश तेली, रितेश तेली. आता काय तो आरमन पण ना ते कापून मग.
का? चला हे धर धर हिला ने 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 माको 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 माको. बस झाला, लय नाटका चालू आहेत. चला तिकडे बघ लोलवा लोलवी चालू आहे.
साय सुरी दे ना. याने दे ना इथे.
आणि इतान ये अण्णा इथं अण्णा रुईला भावे भावे जे इला इला जे इला जे इला जे इला जे.
मसला.
टाका त्याच्या अंगा पाणी, टाका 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 हिच्या अंगा पाणी.
ये पळाली पळाली. माझा मोबाईल काही बंद नाही ठेवणार. याला याला उम्याला धरा ना. हा हा चार्जिंग स्टॉक, हा स्टॉक. ये उम्याच्या बायकोला भिजवली. अरे कलर बिल्लर टाका ना इथे.
कलर खपवलं का?
बा कलर टाका ना मेन.
ते कलर आमचं कलर आता
मा मा असा भिजवा ना हिला, भिजवा भिजवा.
तो कुठे ना
हा भिजवा हिला, अशी भिजवा भिजवा भिजवा. हा धरा धरा, धर धर चिचीला धर, चिचीला धर, चिचीला धर, धरा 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 चिचीला. टाक टाक चिचीच्या अंगावर टाका. हा, असा टाका पाणी. ये शोभाबाईला पण धरा, शोभाबाईला धरा. ये आता शोभाबाईला, शोभाबाईला नाही नाही, ये धरा, ये ए तिया शोभाबाईला, शोभाबाईला धर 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 धर. दे इकडे इकडे दे, इकडे दे. मी टाकतो दे, मी टाकतो दे, मी टाकतो दे. या जय हरी बाबा ल्या, जय हरी बाबा, जय हरी बाबाला. कलर कुठं? अरे नुसतं पाणी उरवतान. ए हॅपी होली बोल, हॅपी होली, हॅपी होली. ए चिंटे हॅपी होली बोल. हा किती वेळा बोललीस? एकदा जोरान बोल हॅपी होली. ए टँगे टँगे कर, टँग्या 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 टँग्या. हा
कलर आलता यो यो कलर.
काय लाराचं नाही, टँग्या टँग्या कर, टँग्या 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 कर. बाय काय बोलली तू? काय बोलली? हे बोल परत एकदा बोल.
बोल चिना बोल.
चिना काय बोलली? कोणला बोलली?
अजून इथे अंगावर
<laughs> ए ए अरे बा आता आबा आले, धरा त्याला आबाला. आबा दे चल पाचशे पाचशे रुपये दे होलीचा पोत दे पोरांना.
तुम्ही आम्हाला द्यायला पाहिजे म्हातारे, आम्हाला
अरे तुम्ही आम्हाला द्यायला पाहिजे, आम्ही जवान हा. मग
आम्ही आता म्हातारे झालो, आम्ही तुम्हाला द्यावा.
दे दे पाचशे कार, पाचशे दे चल पोरांना दे, करू दे चायनीज बिनीज खाऊ दे. ए जा रे आबावले पाचशे रुपये दे तुम्हाला चायनीज खायला.
आंबा खाजा.
<laughs> अरे हे मोबाईलच मेंटल हे रस असा खरा र. कोणला शिवार येत? हा शिवा कोणला देत? दलिद्रीला. <laughs> कनवल्या कनवल्या शिवार येत. हा ए इकडे बघ ना, शिवा कनवल्या देत. सांग लवकर कनवल्या शिवा दिल्या.
आता चिडूला तर जाम मारले मम्मी.
हा बिजोरा तर जाम मारी ना तुला मी. कशी शिव दिलीस तुम्ही तिला? अजून का दिली? हा
अजून काही ना.
कला खोटी दाबतेस का आता? सांग लवकर का दिली, लवकर बोल, लवकर सांग ना का दिली. काय बोल इकडे बघ, इथं बघ ना, इथं बघ, वरती बघ, वरती बघ, वरती बघ ना. हा
आई जेवढी न दे. ए डोक्यात कलवली.
<laughs> केलवली डोक्यान मी केलवले.
ए तुनी.
टोपी घेतली.
ए टोपी नाही घेतली, रुमाल बनले.
का का
हा असंच. चला जायचं का आता? हा चला पोत मागायला. बोलतच बोल एकदा. ए बोल.
क्या करता?
हा बोल आता पुढचा पुढचा बोल ना.
नाही तुला.
<laughs>
ना ये आपण इथे या नंतर बघूया कावला.
ना आता बोल, चल कावला क्या करते बोल.
त्या नाही ना कावला, इकडे या बघू.
कुठे ना कावला?
डीजेला आपल्या आवाज येईल ना.
चला गाईज आता आम्ही चाललो इकडे. बिब्यात आता कुठं नेतं तिकडे जाऊ आता आम्ही.
आता बघूया कोणत्या पोल्या भेटतात.
आता अजून आमची गाडी चर नाही तोपर्यंत आम्ही काही कुकणार नाही, नाही ग.
हो ना, आता पोल्या कोणी दिल्या तर खाव.
हा हे बघा कशी मंडळी चालली आहे बघा. एक शिकारी कोणला? हा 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 जा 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 कलर आणा जा, कलर आणा जा, कलर आणा जा. हा ए आमचे दाराशी आय शिमगा, आमचे दाराशी आय शिमगा. ए ए चिचे चिचे खाली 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 चिचे उचल चिचे ए उचल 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 उचल. ए भावरे उचल ना, उचल उचला हिला. या कापर विपर काही ना, उचल उचल उचल. इथं इथं टाका, इथं इथं भाई, इथं नाही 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 राहू दे राहू दे. ए याला याला कोंडून ठेवा. लाईन नाही नाही करत याच्या पोऱ्याला आता आणतो. थांब बाहेर, थांब थांब थांब. लय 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 कुठे आला याचा पोऱ्या, कुठे गेला? चल रा ए आण रे कल्ले राणा ये ना. दरवाजा लावून का होणार रे, दरवाजा लावून का होणार? चला रे या रे पोरावो, नाचा रे नाचा नाचा रे, ए नाचा रे, ये नाचा रे. ए धरा धरा धरा. ए चिचे माको आता असला माको लवकर ये, ये लवकर माको ये. हा धरा धरा धरा. हा उर्वा पिचकारी कलर. हा तिकडून जा तिकडून जा. ये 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 चिचे इथून धर, इथून जा इथून जा, इथून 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 इथून. ए सिद्ध्या, ए सिद्धू इधर आओ. ए गाला लगा ना, ये तो सुका कलर हन रे. ए भाभी, ए ए ए भाभी, ए ए ए भाभी, ए कलर थोड़े से कलर. ए ए ए ए ए ए.
मुतारे इथले मारायला हिनी. इथं मटणाला गर्दी बघा कौरी, ही मटणाला गर्दी, ही मटणाला गर्दी, ही मटणाला गर्दी. करा नानीला करा. हा टेम्पोचं पाचशे रुपये जायच्या जा चला. ए, ए, कुठं ए या ना, धरा दोघांना, धरा या ना दोघांना, धरा या ना दोघांना, धरा या ना दोघांना. हा धरा या ना दोघांना. ए माको माको भूमी आहे ना, माको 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 नाही ना. धर धर. ए ए वहिनी पाचशे दे लवकर. अरे हार माझे हावळीचे पाटला बसला ते कमीचे बाजूला, घरान बसून काय रे करत अन मनराची घेवर आमचे दाराची आय चुंगा, आमचे दाराची आय चुंगा, आमचे दाराची. चलो चला मिठ्या मारा एकमेकाला, चला. हा हा हॅपी होली. हा ए हॅपी होली. हे जे पाय ए चायला कोणी वर्षा ए चला वरती. ए ईशा उड्या मारा, मारा उड्या, मारा उड्या, चला मारा उड्या, मारा उड्या. माने वाहिनी बिनीला मागवा, मारा उड्या, मारा उड्या. ए चला या. ए कलर दे, कलर दे. धर, पकड मोबाईल, पकड मोबाईल पकड. मागवा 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 याला, मागवा मागवा मागवा. हा करायला होता वर्ष पाणी टाकत. हा वर्ष पाणी. आता कसं वाटला? <laughs> नाना कुठे बघा नाना. घुसा यांचे चिकन बिकन खाय, यांचा चिकन वावीच्या बोट्या बिट्या खाय यांच्या. का बोट्या बिट्या गरम झाल्या आणि थंड झाल्या बोट्या. यांचं चुली बिली घुसा रे. चला दरवाजा लावली आम्ही. सगळ्या बोट्या या बोट्या अरे गाना कलर घेऊन ये. वहिनी या बोट्या खायला येतलं तुमच्या घरांच्या. इकडे बघ बोट्या बिट्या खाय.
पोट्या पण माझ्या सोडलाय ना.
चला चला, आता कुठे जायचा? हा चला. हा वहिनी कशी गावली? <laughs> ए नाच लवकर, चल नाचा, चला नाचा लवकर, चला तिकडं. Hi guys, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi. ए झालतं का ना काल सासूरवाडीला? मग उद्या घे. पूजा पूजा नंतर हो एक पॅक बर
कलर लावून पण पूजा होते. मग बॅग बॅग चालू कर.
का कुठं नको थांब आता जावे इथून.
ए थांब ना.
ए हे दोघं घाला बसल्या यांचे टाका अंगावर बांधल्या. धरा रे ना, धरा रे, धर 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 धर. पोरं आल्या लपून तर आयटमला सांगतो, पोरं आल्या आयटमला सांगतो, पोरं आल्या. धरायला धरा याला, धरा धरा. हा कोल नको दोघं आम्हाला.
फुटली बघ, चांगलं फुटून दे, फुटून दे.
फुटलेली कट्टी आहे ताराकल्या. कापरीचा मर्डर झाली ना.
ना पण ते इथं आवाज येतो खोल आता याचा. आता मी घरपर्यंत घरपर्यंत
सख्या खोल आता, तुझा आवाज कौशा आता फार ना असं बोलतो.
जे ये मोबाईल जे मोबाईल जे बाहेर मग बाहेर आम्ही बोलतो, आम्ही घरापुढे बोलतो.
खोल. हा चला चला बाहेर. तिथून ब्लॉक चालू कर.
थांब थांब थांब. हा चला चला. अरे इथं नको, थांब, चल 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 ना कलर जाईल काहीच ना. चल घरपर्यंत आपण
आता ते शकुनाला दाखव ना, आता दाखव. हाय गाय, कापरी कापरी बघ फुटली वरती.
गाईच. हा चल गाईच ना सगळं बोल. ए चल
वर्षा पाणी टाकते ग वर्षा. हा हम है आतंकवादी, हम है आतंकवादी, हम कहाँ भी घुसते हैं, समझो. और ऐसा छुपा छुपा के नहीं पानी डालने का. हा हे टाक टाक, इथे टाक ना, इथे टाक, इथे टाक, इथे टाक ना. हे इथे टाक, इथे बाई, हे गटरान टाक, हे गटरान टाक आणि पल, हे गटरान टाक. धर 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 ना, धर धर धर, हा धर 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 धर. ए माया धर, माया धर. अरे हॅपी होली. असा घे असा. ए चला परत चला रे. हा
कलर संपवला का?
टाक टाक टाक.
टाक ना आता.
कलर संपला का?
आहेत ना कलर.
मग लावा ना.
पाणी नको जाणे, कलर लावू नये.
कुठे जायचा?
मोबाईल मोबाईल मोबाईल.
कुठे जायचा?
ये मोबाईल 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 मध्ये
हा
ए मोबाईल उचल.
पाणी जाईल.
ए सुम्या, पाठी नको टाकू.
मोबाईल ए मोबाईल मध्ये पाणी जाईल.
मोबाईल उचल.
हा, हॅपी होली आहे. हा, कसा भेटला तावरीला?
काकी.
कसा भेटला तावरीला? हा ए बस, चला बस चला चला.
आता कुठे जायचा?
आता कुठे जायचा?
चला चला बोल
अरे यांचं पडलं लागत.
बोल.
ए असा मोबाईल पकडायचा व्हिडिओ चालू ठेवा.
चल येतं का आता बरोबर? ठेव मोबाईल. चल फोन चल, चला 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 आता.
अरे बस ना. ना ना.
रुपांतर.
तिथे जा.
स्टार्ट.
गाईस, यो उन्हावण्याचा पाणी आणि वहिनी टाकले.
मला इथं बोलतो ना मला.
येते ना बोलता. चल वरती चल. हे व्हिडिओ कर. बांध्यान ना बांध्यान. वहिनी आता बाहेर नाही. इरबा तिकडे बघ. हे पाणी आणून दिले हिनी. कुठे आहे वहिनी?
बेडरूम मध्ये गेली, चुपरा चुपरा बेडरूम मध्ये गेली.
कुठे आहे बेडरूम रे? बेडरूम कुठे आहे यांचा?
आतमध्ये.
आतमध्ये आहे. चले मग तूच खोले आता. तू सांगे पप्पा पप्पा खोल चल, पप्पा पप्पा खोल चल. ये लवकर. ए यांची फ्रीजमध्ये थंड असं नवरा प्यारा. हे ब्लॉग चालू करा. ए यांचा थंडा बिंडा काहीच नाही.
चला केला, चला चला.
पप्पा कर बरं.
पप्पा
पप्पा याई मला रास मागवले.
पप्पा
ए
पप्पा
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 पप्पा खोल. चावी कुठे चावी? हा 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 थांबा, त्यांची पोर सांगते चावी वरती वरती. चावी दाखवले थांबा. हा, या, आता, आता, आला, आला. चला बाहेर. वहिनीला पहिले बोलो, वहिनीला.
आता वहिनी मागलेलीच आहे.
नाही नाही, चला वहिनीला बोलो.
चला ये, चल.
नीलू शेठ नवला नीलू शेठ.
चल खाली खाली झाला, खाली झाला.
हा बाहेर करतो अंता याला खालती अंता. चला एक आली चला तुमच्या अंगावर बिसलरीचा पाणी.
या टाका पाहिजे पाणी का अंगावर धुतो तो.
अंग रोज धुवत.
थांब बस बस थांब.
या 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 या.
ये तो इथं बघ, ए तो लपले बघ तिकडे पळाला मनीष.
कोण?
हा मस्त.
मस्त. आता कसा?
आता दोघं वरती जा ना, दोघं फोटो काढा मस्त.
चला जोगवा. ए मोठे आहे, पाचशे रुपये लवकर.
तर काय घ्यायची मज्जा बघा आता, मज्जा बघा याची लय मज्जा यायची. तुला फॅमिली.
मोठा बा ये मग तू ये, तू ये. हा चला पकड रे यो. चला या मोठा बा ये. ए ए या ना दोघी ना इकडे इकडे लवकर इकडे या. ए इकडे दोन्ही गेलो लवकर.
ए चला तर तिकडे बाकीचे घरात येतील.
थांब ना जा रे बाबा, माकला नाही बोलत.
लावा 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 लावा.
ए बिंजो, चला आमचा आबा बिंजो. या रे बाबा बोला मोठ्या ए. चला इथं सगळी जात. ये निशाबाई, ये निशाबाई, धर यो धर.
पडला चांगला, गाडी स्लिप झाली.
चला माकवा.
या आधी सकाळी
हा नाही यावी भाविनी ना तिन्हीच. <laughs> कोणी कोणी मिनी का माझं नाव म्हणतो का? हो, हो, हो. बाबा बाबा. चला माकवा मुंडी. चला जा.
हो त्यांचे
चला एक तो पाणी येतो नुसता.
गरम मसाला then. नीलू कुठं? हा सुरा.
इथे बघ कोणी सांग, कोणी सांग.
ए नको ना माकडं.
कपडे धुवाला कपडे धुवून जातय ग याराला भेटावलं. ए नाचायला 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 पाण्याला कटाण होता, पाण्याला कटाण होता. ए ए ए नी पटवी ले पटवी या रे या या. आ राजा याची बायको इंग्लंड वाले दिसता दिसतोय बरे आणि लावतोय नावाला सारे. ए अरे या गवला गवला गवला.
याला मेवणी पाहिजे, याला मेवणी पाहिजे. गगनलोला रे. ये! ए! ए! या आईला. ये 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 ये, याला गटारान टाका ना, याला गटारान टाका. याला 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 पाण्याला पाण्याला. ये ये ये, उचल उचल. उचला त्या मायला, उचला ना. चला. उचला उचला. ये त्या आईला माझ्याच पिशवीचा फटका दिला. यो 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 ये इथे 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 इथे. ए
ए लोलो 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 लोलो. ए ए नाथ वर्षाची जत्रा कोणाची आईली, वर्षाची जत्रा कोणाची आईली, वाजतील रिजरा दिली ना. ए चिने चाल इकडं, चिने इकडे चाल. के बजे रे मला थांब, पो- पोली जावा का आम्ही पोली काही नाही. इकडे वा. इथे एक गाडी कशी हरवली बघा. या ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ कशी कशी हरवल्या बघा. इकडे वा, इकडे वा. बाबा बाबा बाबा. <laughs> ये अरे थांब, पारेल बिरेल. उमेददा happy Holi.
Happy Holi, same to you.
Ganesh Nana happy Holi. मग जायचं का तिकडे मासे पकडायला? नीत्या का बघ कसा.
अरे बाबा.
हा तुला तू ये अंदी, तू अंदी ये.
अरे गाजरा थांब ना, याला लोलू आपण जरा पाणी आहे.
हा हा, त्याला पाण्यात लोलो लोलो. ये ये का हे चुटकी चुटकी या का सांग. चल तुला बोलता येते बघू. या का पापलेट.
पापलेट. पापलेटचं डुकळं.
अरे हलवा आहे. या का बघ का बकरा का तो?
बकरा.
बकरा तो गावठी कोंबडा ना. ती बघ कोलबी तिथे येन का बघ, येन पिशवी वाकर क बघ बघ.
बघू बघू थांब.
खोल खोल लवकर खोला.
अरे लय खोलतो ना, थांब ना.
हम्म धुरकू जा के बघ लवकर.
रुको जरा, सबर करो.
अरे तुला ये बी नाही रे पिशवी बी होता.
अरे ती गाठच कशी बंद केली.
चला पहिला आद्रा कोलबी.
पापलेट वाला पापलेट द्यावा आम्ही.
सूर्या क क बजे याई बघा कळले बघू पेटीएम करो.
हा, किती जमा केलं रे सकाळपासून? का दोन हजार? दोन हजार जमा केले. त्यांच्या पाचशे तर द्या आम्हाला.
तुम्ही द्या.
पा- अरे, पाचशे तर द्या ना कमसे कम. हा, ते ते भैया येईल, त्यांना धरा पाहिले. अरे मी मी <laughs> मी काय म्हणता, मी परत येता. अरे मग परत आल्या तुम्ही परत मागाल. हा, अरे बरोबर ना चालल्या. ही गाडी आमची नाही आहे. अरे नाही, खरंच आमची गाडी नाही बाला, आमची गाडी नाही. माझी गाडी कुठली होती? जा लवकर जा. आलो थांबा, मी येता. कोण कोण मॅच घेणार आज?
हा चालेल जे.
जमला जमला जमला. ए तू ए पण लाराचा नाही कोण.